महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. अरुण पाटील साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित दिलीपराव गोपात्रा साहेब आणि महेशजी म्हात्रे साहेब, आपणा सर्वांचं आम्ही आपल्या या गोड पालघर जिल्हा उपाध्यक्ष श्रीमान संदीपजी पवार.
आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि आज आपला नेतृत्व निलेशजी गंधे साहेब यांचा 54वा वाढदिवस तुम्हाला त्या काळात सुरुवात झाली. मी त्यांच्या राजकीय प्रवासाचा फारसा उल्लेख करणार नाही, पण त्यांच्या काही स्वभाव वैशिष्ट्य मी जरूर सांगेन. त्यांचा पहिला स्वभाव असा वैशिष्ट्य असं
या तालुक्याचा, या जिल्ह्याचा, गोरगरिबांचा विकास होवो, सगळ्यांना रोजगार मिळो. गंधे साहेब, आपलं दीर्घायुष्य लाभो अशी आम्ही या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा बसण्याची विनंती.
भाद्रपद महिना गणेशोत्सव चालू आहे. प्रथमारंभी नमन करते श्री गणेशाला. आदिशक्ती तुळजादेवी आई, तुला साष्टांग दंडवत. माता जिजाऊ आणि महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवराय यांना कृतज्ञपूर्वक नमस्कार. आणि सन्माननीय व्यासपीठ, ज्येष्ठ श्रेष्ठ आजी माजी, राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक सर्व मान्यवर आणि बंधू भगिनी, आणि आजचे जे उत्सव मूर्ती आहेत आपले माननीय निलेशजी गंधे, आमचे तात्या, त्यांचा 54वा वाढदिवस आहे आणि त्यांना सुख, समृद्धी, शांती, आरोग्य जे जे त्यांना हवं आहे, ऐश्वर्य संपन्न त्यांना लाभो, हीच मी सदिच्छा व्यक्त करते आणि वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
आणि उद्देशित कार्य अगदी यथोचित त्यांच्या हातून घडावं यासाठी देवाकडे प्रार्थना करतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो या शुभेच्छा देतो. वाढदिवसानिमित्त निलेश गंधे साहेबांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
अभिनंदन करतो, कारण सन्मित्र निलेशजी तथा तात्या गंधे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज इथे सर्वपक्षीय नेत्यांची मांदियाळी पाहायला मिळते. आणि राज्याच्या राजकारणात जेव्हा पाहतो की तिथे एकमेकांवर प्रचंड कुरघोडी करण्याची स्पर्धा चाललेली असताना माझ्या गावातले माझे बहुतांश मित्र एकत्रपणे इथे राजकारण करत आहेत, यासाठी आनंद झाला आणि त्यासाठी मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व.
ज्यांना पाहिजे ते, हां, ते त्यांच्या हातात दिलेलं आहे.
देवेंद्र.
पवार.
हो, मागे या, मागे मागे.
आपलं नाव घेतात त्यामुळे आपण
ज्यांची नावं घेतली त्यांनी तिथे बसायचं.
देवेंद्र गायकर, प्रवीण पवार, प्रदीप पटेल, सौरभ वाघ. त्यानंतर घरघंटी कल्पना कल्पेश तुंगा, तळ्याचा पाडा. व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. सर्वांना विनंती करतो आपण.